आजच्या कथेचे नाव रक्षक. प्रत्येक गावामध्ये, स्पेशली कोकणात, रक्षक हा असतोच, जो गावाचं रक्षण करतो. अशीच ही गोष्ट माझ्याकडे आलेली आहे, जी संदेश नावाच्या मुलाने पाठवले. तर चला, ही कथा ऐकायला सुरुवात करूया. माझं नाव संदेश. ही गोष्ट माझ्या आईने मला लहानपणी सांगितली होती. माझ्या आईला आणि मामाला आलेला हा प्रत्यक्ष अनुभव होता. माझी आई कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावरच्या गावात राहायची. एके दिवशी काही कामानिमित्त बाजूच्याच एका गावी मामाबरोबर गेली होती. परत घरी येताना उशीर झाला. त्या दोन गावांच्या मध्ये एक खाडी होती. त्यावेळी त्या खाडीवर पूल नसल्यामुळे नाव म्हणजेच बोट वापरून खाडी पार करावी लागायची. आई आणि मामा खाडीकडे जाण्यासाठी निघाले तेव्हा रात्रीचे 11:45 वाजले होते आणि त्यांना 12:15ची शेवटची नाव गाठायची होती. उशीर खूप झाला होता आणि काळोख पण भरपूर होता, त्यामुळे मनात भीतीची धाक होती. खाडीवर जात असताना त्यांना दूरवर एक दिवा दिसत होता. मामा आईला म्हणाला की कोणीतरी शेतावर राखण करणारा घरी चालला असेल कंदील घेऊन. त्याचवेळी अचानक बाजूच्या झाडीमधून एक भला मोठा काळ्या रंगाचा कुत्रा आईच्या अंगावर येतोय असा दिसला आणि आई किंचाळली. तो कुत्रा काही क्षण दिसला आणि नाहीसा झाला. तो कुत्रा जेव्हा नाहीसा झाला त्यावेळी आईला असं वाटलं की दूरवर दिसणारा तो दिवा जरा जास्त प्रखर झाला होता. आई आणि मामा खाडी किनारी पोचले तेव्हा मामाला खाडीच्या दुसऱ्या बाजूवरून येणारी नाव दिसली आणि तो जरा सुखावला. तरी पण नावाड्याला या किनाऱ्यापर्यंत पोचायला अजून 15 ते 20 मिनिटं लागणार होती. लांबवर दिसणाऱ्या दिव्याची प्रखरता आणि आकार वाढतच होता. तो माणूस कदाचित त्यांच्या दिशेने येत असावा. त्यावेळी दिवा ज्या दिशेने येत होता त्यांच्या विरुद्ध दिशेला काही अंतरावर आईला हालचाल ऐकू आली आणि आईने त्या दिशेने बघितले. तिला काही अंतरावर एक आकृती दिसली. आईने मामाकडे लक्ष तिकडे वेधले. ती आकृती जेव्हा जवळ आली तेव्हा त्यांना एक भयानक प्रकार दिसला. तो एक माणूस होता, पण त्याला मुंडके नव्हते आणि त्याच्या अंगावर कपडे नव्हते. मामा समजला की ते इतर काही नसून मानकाप्या होता.
मामा मानकाप्याबद्दल असे ऐकून होता की तो एक पिशाच्च आहे आणि काही विशिष्ट दिवशी रात्री विशिष्ट वेळी गावात फेरफटका मारतो आणि त्यावेळी तो वाटेत येणाऱ्या कोणाचेही मुंडके धडावेगळे करू शकतो. आई आणि मामा प्रचंड घाबरले होते. मानकाप्या जलद गतीने चालत त्यांच्याकडे येत होता आणि अचानक दिव्याचा लख्ख प्रकाश त्यांच्यावर पडला. त्यांनी दुसऱ्या बाजूला बघितले तर तो दिवा जवळ आला होता आणि दिव्याचा आकार साधारण दिव्यापेक्षा जास्त मोठा होता. तो दिवा ज्या व्यक्तीने पकडला होता तो माणूस पण 10 ते 12 फूट उंचीचा होता. अंधुक प्रकाशात तो माणूस नीटसा दिसत नव्हता, पण आईने आणि मामाने त्याची अंधुकशी आकृती बघितली आणि त्याच्या वर्णनाप्रमाणे त्याची शरीरयष्टी एकदम धडधाकट होती आणि त्याने धोतर नेसले होते, खांद्यावर फटकूर होती आणि पायात चामड्याच्या चपला होत्या. त्याने डोक्यावर पांढरा फडका गुंडाळला होता. मामाला दुसऱ्या बाजूने येणाऱ्या मानकाप्याची आठवण झाली आणि तो त्याला बघण्यासाठी वळला, पण मानकाप्या तिकडे नव्हताच. एव्हाना नावाडी किनाऱ्यापर्यंत पोचला होता आणि त्याने हाक मारून मामाला आणि आईला नावेत बसायला सांगितले. मामा आणि आई नावेत बसून यायला निघाले. दिवा घेऊन तो भला मोठा माणूस तिथेच उभा होता. थोड्या वेळाने तो आपल्या दिशेने जायला निघाला. तो जसजसा दूर जात होता तसा दिव्याचा आकार पुन्हा कमी होऊ लागला. मामाने नावाड्याला विचारले की तो माणूस नक्की कोण होता? तेव्हा नावाडी म्हणाला की तो इतर कोणी नसून गावाचा रक्षणकर्ता एक जागरूक दैवत होता. मामा आणि आई समजली की त्या गावाच्या रक्षणकर्त्यानेच, देवानेच त्यांना मानकाप्यापासून आणि त्या कुत्र्यापासून वाचवले होते. तर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.